माझं नाव कमल जयराम मुकणे. माझा नातू ऋषभ आठवीला आहे. पण माझा म्हणणं कसा की अभ्यासात लक्ष द्यायचा. 15वीपर्यंत त्यांनी शिक्षण घ्यावा, माझा जिता जीव आहे तोपर्यंत. आणि असाच अभ्यासात ही करून हातात मोबाईल घ्यायचा नाही, TV बघायची नाही. रोज रोज अभ्यास करायचा, घरात येऊन आजी आज्याला उलट बोलायचा नाही, एवढा माझा म्हणणं आहे. आणि सकाळच्या उठून मोठ्या माणसांचा ही करावा, पाया पडायचा, घरात येऊन असा थोडाफार हातभारा करून हे करायचा. मुलांचा कधी नाद धरायचा नाही. आणि अभ्यासात आणि शिक्षणात असा ह्यांचा आज मागं पुढं हाय कोण नाही आहे, आई बाबा नाही, कोण नाही. आज आम्ही दोन आजी आजा हाव म्हणून ह्यांचा पुढं चालल. आज आम्ही हाव, उद्या नाही हाव. हा, ह्याच्या पुढं जर शिक्षण आमचा जिता जीव आहे तोपर्यंत घेतला तर तो मग ह्याच्या पुढं त्यांचा तो ही करून घेतील. त्यांनी पण माझा म्हणणं असा, जसा ऋषभला मी धाक देतोय त्या पद्धतीने त्या आमच्या वाडीतल्या मुलांनी पण अभ्यासावर लक्ष द्यावा, हातात मोबाईल घ्यावा नाही, असा माझा एक विचार आहे की शिक्षणात पुढं पुढं जा निघून. आपण आदिवासी माणसा मागास वर्ग आहे, आज आपला मागास वर्ग मागं राहावा नाही म्हणून यांनी पुढं निघत जावावा. आज पालक मीटिंग होती आणि आज पालक मीटिंगमध्ये मी आज ऋषभची आजी आलेली आहे आणि आज त्यात आमची मुलं कुठं अभ्यासात कमी होती ती पण आम्ही माहिती दिली आणि सर लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य पण केलं. आणि ह्यातमध्ये मोबाईलमध्ये आमची मुलं चुकत होती ती पण आम्ही सर लोकांना माहिती दिली. त्याचे मुलं सर लोकांनी पण आम्हाला सांगितलं की मुलांना तुमची पण धाक पाहिजे, आम्ही पण मुलांना शिक्षण देतो चांगलेपणे. आणि पुढं कसाही करावा, काय करावा, मुलांनी कसा वागावा, या मुलांना वाडीत पण आमची माणसं काय आलेली नाही आहेत, मी एकटीच आले, पण त्यात पण मी घरी जाऊन पण सांगणार आहे की मुलांना असा हे करावा, धाक द्या. आता सगळ्या सगळ्या सोयी, सगळ्या ह्याच्यापासून मुलांना व्यवस्था पण चांगली आहे की शिक्षणापर्यंत, खाण्यापिण्यापर्यंत, ह्यापर्यंत वह्या भेटतात, सगळी पुस्तकं भेटतात, पेन भेटते, जेवणा खावणा सगळ्या सोयीत सोय आहे. मुलांना काही कमी पडला नाही आणि अजूनपर्यंत चांगलीच सोय आहे. मग हे फायदा घ्यायला पाहिजे ना पुढचा, मुलांनी पण, आपल्या पालकांनी पण. आपण मुलांना वेळेवर शाळेत पाठवायला पण पाहिजे. असा सगळे ह्यापर्यंत आपण पालक पण थोडंफार त्यांच्यावर लक्ष देऊन मुलांना सकाळच्या उठा बावानो, शाळेत जा बावानो, हा करा बावानो, तो करा. आज सर लोकांनीच धाक द्यायला हवा असं काही नाही. आपण पण पालक हवा, आपण पण थोडाफार मुलांना धाकात घ्यायला पाहिजे.